असेच आयुष्यामध्ये दिवस येत असतात आणि जात असतात. आपण जीवनाचा आनंद मानून घ्यायला पाहिजे. जीवनसुद्धा हाच एक रस्ता आहे, असाच एक प्रवास आहे जो अविरत चालत राहत असतो. काय मिळवायचं असतं, काय मिळवायचं नसतं, ह्या गोष्टी आपल्याला फक्त माहीत असाव्यात. बघा ना, हा सुद्धा प्रवास कुठल्या तरी दिशेला होत आहे, कारण ती दिशासुद्धा कदाचित ठरवलेली आहे आणि ठरवलं म्हणून हा प्रवास एवढा सहज, सुंदर आणि सोपा होतो. बघा, या प्रवासामध्ये फक्त एकटा रस्ताच नाही आहे, आजूबाजूला झाडे आहेत, हिरवळ आहे, समोरून येणारे वाहन भेटत आहे, त्या रस्त्यावर लागणारे मैलाचे दगड आहेत. हा प्रत्येकच आपल्याला अनुभव घ्यायचा असतो, कारण ह्या अनुभवाशिवाय काहीच नाही आहे. काळं काळं शार आभाळ दिसत आहे, पाठीमागचा सुद्धा रस्ता आहे, पण मनामध्ये जिद्द आहे समोर जाण्याची, समोर पोहोचण्याची, कारण समोर कुणीतरी आहे, समोरचं ध्येय आपल्याला बोलावत आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये असेच अविरत चालत राहा, पण आनंदाने, शांतीने नक्की आपण एक दिवस आपल्या प्रवासापर्यंत पोहोचू आणि त्या प्रवासाचा मात्र आनंद नक्की घ्या. धन्यवाद.